श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. राम नाम सत्य हे. देवाधिदेव महादेवा यांनी सांगितलेल्या राम नामाचा महिमा काय असतो? एके दिवशी महादेवाला विनाकारण कोणाला तरी नमस्कार करत असताना पार्वतीने त्यांना पाहिलं होतं. मोठ्या आश्चर्याने महादेवांनी तिने विचारले की, हे देवा, दररोज तुम्ही कोणाला नमस्कार करत असतात? हे देवा, तुम्ही दररोज कोणाला नमस्कार करत असतात? महादेव उतरले, हे देवी, जो कोणी एक वेळ राम नाम घेईल त्याला मी 3 वेळा प्रणाम करत असतो. पार्वतीने एक वेळा महादेवांना विचारले, देवा, तुम्ही स्मशानात कशाला जात असतात आणि तेथील चिताभस्म अंगाला फासून का घेत असतात? त्यावर महादेव काय म्हणाले? महादेव तिला लगेच स्मशानात घेऊन गेले. तेथे नुकतेच एक शव अंत्यसंस्कारासाठी मृत्यूच्या नातेवाईकांनी आणले होते. आणताना राम नाम सत्य है, राम नाम सत्य है म्हणत म्हणतच ते लोक त्या शवास स्मशानात घेऊन आले होते. महादेव म्हणाले, पार्वती, या स्मशानात लोक जेव्हा मृत व्यक्तीच्या शवास अंत्यक्रियेसाठी म्हणून घेऊन येतात तेव्हा राम नाम घेत घेतच येतात आणि परंपरेच्या निमित्ताने का असेना हे सगळं लोक स्मशानात येताना मला अत्यंत प्रिय असलेले राम नाम घेत येतात आणि मला अत्यंत प्रिय असलेले हे राम नाम ऐकायलाच मी नित्य स्मशानात येत असतो. तसेच इतक्यात साऱ्या लोकांना राम नाम घेण्याचे निमित्त मिळवून देणाऱ्या त्या शवाचा मी सन्मान करीत असतो आणि चितेत भस्म होऊन त्या शवाची झालेली राख मी माझ्या अंगाला फासत असतो. राम नाम घेणाऱ्याबद्दल माझ्या मनात इतकं प्रेम आहे. एकदा महादेव कैलासावर पोहोचले आणि त्यांनी पार्वतीला भोजन मागितले. पार्वती विष्णू सहस्त्रनाम म्हणत होती. ती म्हणाली, देवा, अजून माझे विष्णू सहस्त्रनाम म्हणून झालेले नाही, कृपया थोडे थांबाल का? थांबावं लागेल नाही तर. महादेव म्हणाले की याला तर वेळही भरपूर लागेल आणि तुला त्रासही अधिक होईल, म्हणून संत मंडळी जसे सहस्त्रनामाला लहान करून लघु नाम घेतात तसेच तूही कर. पार्वती हात जोडून म्हणाली, देवन, संत मंडळी हे कसे करतात हे आपण मला देखील सांगावे, मलाही त्याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. त्यावर महादेव म्हणाले, तू केवळ एक वेळा राम नाम घे, तुला भगवंताची एक सहस्त्र नावे घेण्याचे पुण्य लाभेल. एकच राम नाम 1000 दिव्य नावाच्या बरोबरीचे आहे. बघा, राम नाम 1000 दिव्य नावाच्या बरोबरीचे आहे.